नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की यूट्यूबवरील व्हिडिओवर व्ह्यूज येत नाही, आपले यूट्यूब चॅनल कोणी सबस्क्राईब करत नाही, त्यासाठी आकर्षक thumbnail कसे बनवायचे याविषयी आपण विस्तृत माहिती बघणार आहे. त्यासाठी आपण सर्वप्रथम या mobile वर जाऊ. या ठिकाणी आल्यानंतर एक ॲप आहे thumbnail maker. ते ॲप आपल्याला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. बघा, हे ॲप आहे, मी अगोदरच डाउनलोड केलेलं आहे thumbnail maker. बघा, या ठिकाणी अगोदरच मी व्हिडिओ जास्त वेळाचा होऊ नये म्हणून याखाली एक दोन पॉईंट तयार करून घेतलेले आहे. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला ह्या जी आपण खालची जी स्लाईड निवडलेली आहे याला जर कलर वगैरे द्यायचा असेल तर या ठिकाणाहून आपण कोणताही कलर देऊ शकतो. या बघा, बॅक साईडला आता हा कलर झाला, मला हा कलर हवा होता म्हणून मी हा कलर येथून निवडला आहे आणि टिक केलेला आहे. ओके, यानंतर बघा मी इथे नाव लिहिलेलं आहे. तर नाव लिहिलं आहे कॉन्टॅक्ट लिस्टमधील नंबर व्हॉट्सअप ॲपवर. तर या ठिकाणी बघा, पाठवणे सोपे झाले. आता मला लिहायचं आहे तर मी या ठिकाणाहून हे जे प्लसचं चिन्ह आहे या ठिकाणी क्लिक करतोय. हे बघा, या ठिकाणी इथं क्लिक केलं मी, ॲड टेक्स्ट म्हणजे तुम्हाला काय लिहायचं आहे, पाठवणे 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 झाले सोपे. बघा या ठिकाणी मी लिहिलेलं आहे आणि ॲड टेक्स्ट म्हणत आहे. आता मला हे या ठिकाणी सेट करायचं आहे. बघा आपण thumbnail बनवणे शिकवत आहे शिकत आहे. आता याला मला व्हिडिओ लांब होईल परंतु आपल्याला विस्तृत माहिती मिळेल, शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी मला आता या ठिकाणाहून बोल्ड, इटॅलिक आणि अंडरलाईन. आता बोल्ड म्हटलं तर हे बोल्ड होईल, बघा इटॅलिक म्हटलं तर इटॅलिक होईल. मी या बोल्डवर यावर सुद्धा अक्षर इटॅलिक इटॅलिकसुद्धा झालेला आहे. हे बघा अंडरलाईन अंडरलाईनसुद्धा झालेला आहे. या ठिकाणी मी असं करण्याचा प्रयत्न करतो किंवा हे काढण्याचा अंडरलाईन नको आहे मला. हे बघा अंडरलाईन इथून निघालेली आहे. मी बोल्ड करण्याचा प्रयत्न करतो किंवा हा फॉन्ट बदलतो आहे मी किंवा सोपा फॉन्ट वापरतो आहे. बघा ह्याच्याहीपेक्षा आपण हा बघू, हां चांगला वाटते हा. आणि यावर आपण क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर हे जे पाठवणे झाले सोपे, याला आपण आता याला कलर देऊ. कलर दिल्यानंतर या ठिकाणी बघा विविध फंक्शन आहे. आपल्याला जसं पाहिजे आपण तसं करू शकतो. हे बघ असे असं सुद्धा करू शकतो, याला असं सुद्धा करू शकतो, याला असं सुद्धा करू शकतो, याला थ्री डीमध्ये जर करायचं असेल तर करू शकतो आपण, याला असे सुद्धा करू शकतो, यावरून असे सुद्धा करू शकतो. तर हे सर्व तयार झाल्यानंतर, हे सर्व बनल्यानंतर या ठिकाणी बघा याच्यातून काही आपल्याला आपलं पिक्चर वगैरे एखादं निवडायचं असेल,
जंगली रमी खेळून तुम्ही एका दिवसात करोडपती होणार नाही, कारण ही लॉटरी नाही.
तुम्हाला एखादं चित्र टाकायचं असेल तर चित्रसुद्धा या ठिकाणून गॅलरीमधून निवडून तुम्ही टाकू शकता. किंवा आपलं पोस्टर जर लावायचं असेल ते सुद्धा आपण इथून बघा निवडू शकतो फोटोज म्हणून. इथून घ्यायचं, जे आवडलं आपल्याला ते क्लिक करायचं, करू शकतो आपण. आता आपल्याला ते सध्या करायचं नाही आहे म्हणून मी बॅक येतो आहे. बॅक आल्यानंतर या ठिकाणी बघा मी जे तयार केलं होतं thumbnail बघा, इथं हे जे फोटोचं आयकॉन दिसत आहे, फोटोचं एक चिन्ह दिसत आहे, यावरून आपण यामधून आपण फोटो टाकू शकतो, जे जे आपण thumbnail बनवणार आहे त्या thumbnailवर. आणि या ठिकाणाहून आपण याला thumbnailला सेव्ह करू शकतो, म्हणजे डाउनलोड जे पी पी म्हणजे डाउनलोड करू शकतो, डाउनलोड जे पी जी. आता डाउनलोड म्हणत आहे मी. तर अशा प्रकारे आपल्याला thumbnail बनवता येते.
जंगली रमी खेळून तुम्ही एका दिवसात करोडपती होणार नाही का?